तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, royal Sheti हे जे काही चॅनल आहे तर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत की सोयाबीन असेल आपली, जर सोयाबीन पिकामध्ये जर आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन या पिकासाठी कोणते जे काय टॉप टॉप टॉनिक आहेत तर त्याची माहिती पाहणार आहोत. तर ते कोणते टॉनिक आहेत आणि ते कशा प्रकारे काम करतात याचीसुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. तर सोयाबीन पिकासाठी जर आपल्या जर आपल्याला वाटत असेल जास्त फुटवा लागावात, आपल्या सोयाबीन पिकाची जास्त वाढ व्हावात किंवा अनेक प्र जास्त फुलधारणा होण्यासाठी, फुटव्यासाठी, पिकासाठी आणि पिकाची वाढ होण्यासाठी जर आपण आज टॉप टॉप टॉनिक पाहणार आहोत. तर तरी पण आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो काही बेल आयकॉनचा घंटा आहे तर तो घंटा वाटवा घंटा वाजवा, जेणेकरून इथून पुढचे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील तर तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मग शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं जे काय टॉनिक आहे तर ते सिजेंटा कंपनीचं जे काय सिजेंटा कंपनीचं टॉनिक आहे तर त्या टॉनिकाचं नाव असं आहे की इसाबियन. हे स हे तुम्ही वापरू शकतात. फूल असेल किंवा तुमचे फळवाढीसाठी असेल किंवा सोयाबीनच्या फुटव्यासाठी सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर दुसरं टॉनिक आहे की पी I P I कंपनीचं बायोविटा हे एक टॉनिक आहे. त्याच्यानंतर तिसरं टॉनिक जे आहे की कोरोमंडल आहे. कोरोमंडल कंपनीचं फॅटटॅक हे सुद्धा एक टॉनिक आहे. त्याच्यानंतर बायर जी कंपनी आहे तर त्या बायर कंपनीचं ॲम्बिनेशन हे एक टॉनिक आहे. त्याच्यानंतर टाटा टाटा कंपनीचं टाटा बार हे एक टॉनिक आहे आणि सुमोटा कंपनीचे विद्युत हे आहे. यापैकी तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकावरती सोयाबीन पिकावरती वाढ, फुटवा, फुले यासाठी यापैकी तुम्ही कोणतेही एक <clears throat> tonic वापरू शकता. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.